नमस्कार, मी संजीवनी. आज आपण durgabhagwat लिखित vyasparv या पुस्तकाचा रसास्वाद घेऊयात. 20 पानांची प्रस्तावना असलेल्या अवघ्या 132 पानांचे पण भावभावनांनी ठासून भरलेले हे पुस्तक आहे. पूर्णपुरुष कृष्ण, मोहरीतली ठिणगी, कोंडलेले क्षितिज, व्यक्तिरेखा हरवलेला माणूस, एकाकी परिकथेतून वास्तवाकडे, मुक्तपथिक, अश्रू हरवल्यावर, माणसात विरलेला माणूस, कामिनी अशा 10 प्रकरणात हे पुस्तक विस्तारलेलं आहे. durgabhagwat यांच्या मते कृष्ण हा केवळ मानव नसून पूर्ण पुरुष आहे. त्याचे बालपण अजून घराघरात खेळत आहे, तर त्याच्या तरुणपणातल्या प्रेमलीला, कुस्तीतले पटुत्व, त्याची कलासक्त संगीतमय मुरली, वीणा या संस्कृतीचे लक्षण असलेल्या वाद्यापेक्षा त्यानं गुराख्याचं साधंसुधं वाद्य ओठाला लावलं. एकाच वेळी अनावर मोह तर दुसरीकडे पूर्ण विरक्ती, इतकी की मोठमोठ्या ऐहिक सुखांचा सहज त्याग असं जीवन. कृष्ण पूर्णपुरुष म्हणूनच प्राकृतही होता. कृषी संस्कृतीचे तो प्रतीक होता असे दुर्गाबाई म्हणतात. मोहरीतली ठिणगी ह्यातील विचार एकलव्याचा गुरुचरणी सर्वस्व अर्पण भाव, द्रोणाचा गरिबीतून आलेली अगतिकता, अर्जुन आणि नंतर कौरव यांच्याप्रती त्यांची असलेली बांधिलकी, तरीही इतरांपेक्षा स्वतःच्या मुलाला काकणभर जास्त शिकवण्याचं कोतेपण याभोवती ही कथा फिरते. तसंच व्यासानं एकलव्यासारख्यांच्या कथा थोरांचे चुकते त्यात त्यांना गालबोट लागत नसते हे दर्शवण्यास लिहिली आहे असं त्या म्हणतात. या कथा थोरांच्या थोरांसाठी लिहिलेल्या आहेत, बहुजनांचे त्याच्यात काहीच काम नाही असे लेखिका म्हणते. अर्जुन एकलव्य द्रोणाचा शिष्य हे कळल्यावर संतापतो. त्यावर तोडगा म्हणून द्रोण एकलव्याजवळ अंगठा मागतो. द्रोणाला एकदा पुत्रप्रेमामुळे स्वीकारलेली कौरवांची चाकरी करावी लागलीच, पण त्यासाठी नरोवा कुंजरोवा अशी बोटचेपी भूमिका घ्यावी लागली. त्यामुळे द्रोण हा रणांगणाबाहेर वीर नव्हता, विद्येच्या आखाड्याबाहेर तो ज्ञानी नव्हता असे लेखिका म्हणतात. विद्यावंतांची बधिरता हा संस्कृतीला लागलेला शाप आहे असं म्हणत त्यापुढे म्हणतात, अनेक गाणी लिहिणाऱ्या व्यासाला एकलव्याचं गाणं लिहिता आलं नाही. मोहरीतली ठिणगी अशासाठी की व्यासानं पांडवांचा विजय झाला हे दाखवून, न्यायाचा विजय झाला असे दाखवून जे त्यांच्यापेक्षा एकलव्यावर अधिक मोठे अन्याय झाले त्याचे निरसन तर व्यासानं केलं नाहीच, पण पुढे कुठे कधीही असे घडू नये एवढेही श्रेय त्याला घेता आले नाही असा बोल दुर्गाबाई व्यासाला लावतात. द्रोण आणि पांडव यांच्यामध्ये तसंच युद्धानं देखील दुभंग व्यक्तिमत्व पावलेला अश्वत्थामा आधीच दुभंग होतो असं दुर्गाबाई म्हणतात. दुर्गाबाईंच्या मते हा गोड, उदार आणि लाजाळू मुलगा पण पित्याच्या म्हणजेच द्रोणाच्या राक्षसी महत्वाकांक्षेपायी होरपळला. त्याचे नाव जन्मल्यावर तो रडण्याऐवजी घोड्यासारखा खिंकाळला म्हणून अश्वत्थामा असे दिलेले. रागीट आणि अतिमनस्वी स्वभावाचा हा मुलगा बापाला कपटाने मारलं म्हणून पिसाळला. त्यातून बापाने चोरून शिकवलेलं अस्त्र वापरून द्रौपदीची मुले मारली आणि उत्तरेचाही गर्भ संपवला. दुर्गाबाई म्हणतात, बापाने हे ब्रह्मशीर अस्त्र कधी वापरू नको असं सांगूनही वापरलं, तिथंच बापाचं त्याच्याशी असलेलं सख्य संपलं. आयुष्य दोरी तुटलेल्या पतंगासारखं सैरभैर झालं. शिक्षा म्हणून कृष्णाकरवी त्याच्या कपाळाचा मणी जन्मजात जो होता तो जन्मजात मणी तर गेलाच, पण त्याला त्या मण्याअभावी तहानेनं आणि भुकेनं व्याकुळ केलं. कृष्णानं उत्तरेचा मुलगा जिवंत केला, पण अश्वत्थाम्याला मात्र रक्तपितीचा शाप दिला. इतर 7 चिरंजीव आणि अश्वत्थामा यांच्यातला फरक म्हणजे जेव्हा इतर जसे की बळी, हनुमान यांच्यासारखे इतर चिरंजीव चांगुलतेचा संदेश देत फिरतात, तर हा आपली जखम दाखवत म्हणे चिंधी आणि तेलाची मागणी करत हिंडतोय आणि क्षितिज तरीही कोंडलेलंच राहतंय. दुर्योधनाचं वर्णन लेखिकेनं व्यक्तिरेखा हरवलेला माणूस असं केलंय. उंच गेलेल्या माडाची उघडी मुळे जशी राहतात तशी व्यासानं ह्याचं चित्रणच मुळे एका खलत्वाच्या रंगात केलेलं आहे असे त्या लिहितात. त्याची बुद्धी सर्व काही हवे, साऱ्यांचे हवे, सर्वदा हवे अशी होती. पांडवांच्या जवळ जे जे काही आहे ते फक्त एकट्या कर्णाजवळ आहे. त्यामुळे तो भीष्म, द्रोण, विदुर आणि अश्वत्थामा यांचे ऐकत नसे, पण कर्णाजवळ मात्र नम्र होई. विविध प्रसंगातील दुर्योधनाचे वागणे आणि त्यातून दिसणारा त्याचा स्वभावही दिसतो. महाभारताचे सर्व योद्धे याच्यातच समावलेले दिसतात. अर्जुन जिंकला म्हणून तो नायक असे लोकांना वाटते, पण दुर्गाबाईंच्या मते duryodhan हाच नायक आणि खलनायकही. युद्धे होतातच मुळी खलनायकांमुळे. लेखाचा शेवट करताना त्या म्हणतात, कर्ण हा सदा एकाकी, सदा स्वतःच्या न्याय्य स्थानापासून बाजूला टाकलेला असा आहे. जातीभेदाचे कुंपण ओलांडणे कर्ण किंवा एकलव्य यांना शक्य झाले नाही. व्यासालाही त्यांना मोठेपणा भोगू देताना दाखवणे शक्य झाले नाही.
कौशल्य दाखवण्याची वेळ असो किंवा द्रौपदी स्वयंवराची किंवा पुढचे अनेक प्रसंग ज्यात त्याला चिकटलेलं सूतपुत्र हे लोढणं सुटून सूर्यपुत्र असं काही बिरुद मिळालं नाही. कर्ण प्राकृत आहे. राजसंस्कृतीचा लेश त्यानं त्याला जमला तेवढा अंगीकारला, तो त्याला कुणी शिकवला नाही. तरीही त्याचे व्यक्तिमत्व पैलू न पाडलेल्या कच्च्या पण अनमोल हिऱ्याप्रमाणे होते. अंतरी तेजोगर्भ असणारे होते. त्यामुळेच कृष्णानं अनेक प्रलोभनं दाखवूनही त्यानं आपले आईबाप सोडले नाहीत. मेल्यावरच त्याला वाचा फुटली आणि तो पांडव झाला. कर्ण मृतावस्थेतही फार सुंदर दिसत होता असे व्यास म्हणतो. दुर्गाबाईंच्या मते अर्जुनाची दोन व्यक्तिमत्वे आहे. हा परिकथेचा नायक आहे. वनवासी विधवेच्या पोटी जन्मलेला, भावासाठी राज्य जिंकायला युद्धविद्येत प्रवीण होतो. किरात इत्यादी कित्येक शत्रूंशी आणि विराट अशा राजांसाठी लढतो. द्रौपदीला पणात जिंकतो. असूयेनं चुलत भाऊ त्याला वनात पाठवतात. या दोन्ही प्रक्रियेत त्याबद्दल त्याला धन तर मिळतंच, पण उलुपी, चित्रांगदा अशांसारख्या स्त्रिया मिळतात. थोडक्यात बळ, रूप, शूरत्व आणि धन यांच्यामुळे तो हिरो असतो, नायक असतो. हळूहळू हा नायक प्रौढत्वाकडे झुकताना केवळ मात्र राज्य जिंकायला निघालेला योद्धा उरतो. तिथे कृष्णार्जुन संवादातून त्याच्यातील तत्त्वचिंतक म्हणून वास्तवाचं भान त्याला व्यास देतात ते पुत्रशोकातून. मुक्त पथिकमध्येही युधिष्ठिर बापामागे सर्व कुटुंबाची जबाबदारी खांद्यावर आल्यामुळे कसा अकाली प्रौढ झाला, तरीही त्याची सत्सद्विवेकबुद्धी, न्यायीपणा शाबूत ठेवत तो जगला हे लिहिले आहे. त्याची चिंतनशीलता, अंतर्मुख स्वभाव, कारक प्रसंगीही मनाचा समतोलपणा सहसा क्षत्रियांमध्ये न आढळणारा. यामुळेच भीमार्जुन कित्येकदा त्याला ब्राह्मण ब्राह्मण म्हणून हिणवत असत. युद्धाच्या अखेरीस त्याला आलेला कोरडेपणा, दुर्योधनाच्या मृत्यूमुळे आलेला उमाळा यातला विरोध व्यासाने मोठ्या खुबीने वापरला आहे. अशा अनेक प्रसंगांचे दाखले लेखिकेनं दिले आहेत. युधिष्ठिरासारखा मृदू व्यक्ती शांतिदूत असायला हवा, त्याला युद्धाच्या कठोर घडामोडीत अडकवून नियतीने त्याची परीक्षा घेतली असे त्या म्हणतात. त्यानं मात्र लवचिकता ठेवत, महत्त्वाकांक्षारहित जगत इतर पांडवांशिवाय केवळ आपल्या कुत्र्यासह स्वर्गाची वाट चालत राहून स्वर्ग गाठला. कुत्र्याच्या डोळ्यातील कारुण्य त्याच्या काळजाला भिडले आणि हा पथिक मुक्त झाला. लेखाचा हा असा शेवट फार मनोरम झालाय.
अश्रू हरवल्यावर या प्रकरणात भीष्माच्या मनाचा तळ शोधण्याचं आणि त्याच्या वागणुकीचं विश्लेषण केलं आहे. भीष्माने आपल्या नंतरच्या 3 पिढ्यांचेच नाही तर आधीच्या पिढीचे उत्तरदायित्व अंगावर घेतले होते. वडिलांच्या विफल प्रेमप्रकरणांमुळे त्याच्या मनाचा हा कोपरा कायम कोरडाच राहिला. लेखिकेनं अंबेच्या आयुष्यातील घडलेल्या घटनेचा मोठा भाग विश्लेषण करण्यास वापरून एका क्षणी अंबेच्या सूडकथेसाठी तर महाभारताच्या युद्धाची योजना व्यासांनी केली नसावी ना, अशी शंका दुर्गाबाई व्यक्त करतात. अंबेला नाकारताना तरुण भीष्माचा जो मोठेपणा दिसला तो तिच्या बहिणींच्या ठिकाणी नियोगाने संतती निर्माण करावी त्यावेळी दिसला नाही. जणू त्याच्या नकारावर व्यास हे उत्तर आधीच राजघराण्याने शोधून ठेवले होते का असे वाटावे, अशी ही शंका. भीष्मासाठी दुर्योधनासकट सर्व रडले, पण भीष्म कोणासाठी कधी रडू शकला नाही. स्वतःचा कुठलाही संसार नसताना तो पितामह आजोबा झाला हे तितकेच वास्तव आहे. विदुराभोवती विणलेला लेख म्हणजे माणसात विरलेला माणूस ह्या नावानं आहे. विदुर महापंडित होता. तो स्वच्छंदी आहे पण स्वैर नाही. नियमांचा भोगता पण दास नव्हे. विदुर सत्ताविहीन चांगुलपणाचे प्रतीक आहे. व्यासाने विदुराच्या तोंडी अनेक सुभाषिते घातली आहेत, पण शहाण्या माणसाने सुभाषित संग्रह करावा हेही लिहिलेलं आहे. सुरुवातीला त्याच्याकडे दुर्लक्ष करणारा धृतराष्ट्र पुढे त्याच्याशी सल्लामसलत करू लागला. कृष्णार्जुनांची जोडी फुटते तसे या जोडीचे न होता अंतापर्यंत ते बरोबरच राहिले. मानवाचे मूळही मुळी माणूस आणि त्याचे ध्येयही माणूसच, हेच विदुराच्या जीवनाचे सार आहे. कामिनी द्रौपदीचे मन हे अतिशय स्फुरणारे, बुद्धिमान आणि पाशवी चैतन्याने भरलेले मन आहे किंवा भारलेले मन आहे असं म्हणायलाही हरकत नाही. त्यामुळेच प्रचंड प्रक्षोभ होतो, जेणेकरून त्याचे चडफडणे हे महाभारतातल्या विलक्षण सुंदर अशांततेचा मूलस्रोत आहेत असं दुर्गाबाई म्हणतात. द्रौपदीचे 5 पती आणि कुंतीनं 5 देवांकडून संतती प्राप्त करून घेतली, हा काही योगायोग नाही. द्रौपदी शची म्हणजे इंद्राणीचे स्वरूप. इंद्र अनेक तर इंद्राणी एकच, याकडे लेखिका लक्ष वेधतात. तसेच कृष्ण हा तिचा दीर, तिच्या स्वयंवरात भाग घ्यायला आलेला पण अर्जुनाला वाट मोकळी करून देणारा. त्यांच्यातील म्हणजे कृष्ण आणि द्रौपदी यांच्यातील आकर्षणाविषयी देखील त्यांनी चर्चा केली आहे. महाभारतातील सर्वच स्त्रिया सुंदर अतिसुंदर होत्या. द्रौपदीचं सौंदर्य, तिचा स्वभाव सर्वांवरच मोहिनी टाकत असत. तिच्या सौंदर्याला मात्र तोड नव्हती असं वर्णन व्यास करतात. म्हणजे तिचं सौंदर्य इतकं प्रमाणबद्ध होतं की इतकं प्रमाणबद्ध सौंदर्य इतर कुणाच्याच नशिबात नव्हतं.
द्रौपदीच्या वनवासात आपल्याला पुत्र, पती, आप्त, भाऊ, बहीण कुणीच नाहीत, याबरोबर तूही नाहीस कृष्णा, हे उद्गार त्याच्याविषयीच्या विशेष भावना व्यक्त करण्यात व्यासांनी दाखवलंय असं त्या म्हणतात. कीचकवध, जयद्रथाने तिचे केलेले हरण आणि नंतर झालेली सुटका, वस्त्रहरणाच्या प्रसंगी अशा अनेक वेळेस व्यासांनी तिच्या तोंडी तिची तिची अशी ठाम मते घालून तिच्या सौंदर्यावर तिच्या बुद्धिमत्तेची मात केलेली दाखवली आहे. सीता, सावित्री आणि इतर पतिव्रता यांच्यापेक्षा द्रौपदी वेगळी आहे, कामना करणारी आहे. पुस्तकाची भाषा बऱ्यापैकी जड आहे. यात अनेक संदर्भ आहेत की ज्याची पार्श्वभूमी आपल्याला माहीत नसते बरेचदा. अर्थात व्यक्तिवर्णनाच्या एकूण प्रवाहीपणाला त्यामुळे अजिबात अडथळा होत नाहीत. त्यांनी केलेल्या यातील हरेक पात्राच्या वागणुकीचे, महाभारताचे लेखक व्यास यांचे जे एकत्र गुंफलेले धागे आहेत ना, ते सुटे सुटे उलगडून इतक्या विलक्षण पद्धतीने दाखवलेत की त्यामुळे वाचक क्षणोक्षणी आश्चर्यचकित होतो. कित्येकदा पात्रांचे वर्णन करताना त्या चांगल्याच भावविवश झाल्या असाव्यात ह्याची कल्पना येते. बरंचसं वर्णन अमूर्त ॲबस्ट्रॅक्ट पातळीवर जातं. ते सर्वच कळतं अशातलाही भाग नाही, तरीही एक सुंदर गद्य कविता वाचत असल्याचा भास होतो. पुस्तक जरूर वाचा, नक्की वाचा. परत भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.